नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि आजचा दिवस सुरू झालेला आहे, केव्हाचाच सुरू होऊन जात होतो तर कारण मुलं शाळेत वगैरे गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर आवरणं वगैरे सुरू झालं, आंघोळी वगैरे आवरून झालं, कपडे वगैरे वॉश करून झालेले आहेत, पण टाकायचे राहिले होते. मग झाडू वगैरे मारून घेतला, घर अगदी स्वच्छ झाडझूड करून घेतली, पुसपास करून घेतली. त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून झाले होते, म्हटलं चला वाळत घालून देऊया. त्याचं पाणी वगैरे निघालं की मग वाळत वगैरे घालत असते इथे गॅलरीमध्ये. आणि पाऊस वगैरे चालू होता, पण आज जरा पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळे कपडे वगैरे सुकतील. आता जरा पाऊस बंद होईल तर मग नवरात्रीचीही तयारी करायला मला काढायचं आहे, पण पावसामुळे ते जमत नाही आहे असं झालं आहे. कारण मग अजून गोधडी वगैरे, मग नवरात्रीची सगळी क्लिनिंग झाली ना एकदाची, तर मग काही टेन्शन नाही राहणार. कारण ऊन पडलं तरच मग सगळं छानपैकी असं सुकतं, पण इथे सुकायलाही जसं जागा नाही आहे, पण गोधडी वगैरे धुतली तर ते आपण टेरेसवर वगैरे टाकू शकतो, पण मग कपडे वगैरे तरी सुकतात बा. अशा पद्धतीने रोज थोडेफार जास्तीचे कपडे थोडे थोडे करावं लागणार आहे, एकसाथ नाही करू शकत, कारण इथे एवढी स्पेस नसते आणि गॅलरीमध्येच टाकावं लागतं त्याच्यामुळे. तर मग सगळं आवरून झालं, त्याच्यानंतर म्हटलं चला भांडी वगैरे असतील वरची थोडीफार ती घासून घेऊया, ती म्हणजे चहाची वगैरे नाश्त्याची, अशा पद्धतीने कामं चालत असतात सकाळची. आणि प्रत्येकाच गृहिणीची हीच कामं असतील सकाळी उठून, हे सगळं रुटीन असतं आपलं डेलीचं ते असतं. मग काही एक्स्ट्रा जरा वेगळं काही असेल तर ते असू शकतं, जर काही करणार असेल आपण तर. तर म्हणून म्हटलं चला चहाची वगैरे भांडी पडलेली आहेत, भांडी तर पुष्कळदा तसं तर घासून होताच सकाळपासून, थोडं थोडं चालूच असतं. त्याच्यामुळे मग आता आवरून घेते म्हटलं आणि पोछा वगैरे मारून घेणार आहे त्याच्यानंतर. तर या पद्धतीने सगळी कामं वगैरे चालत असतात. आणि आज थोडीफार तयारी करायची आहे, मार्केटलाही जायचं आहे, मार्केटला जायचं आहे सकाळी सकाळी. तर म्हटलं चला आवरून घेऊया फटाफट आणि स्वयंपाकही लवकर करून घेणार आहे मी, कारण मग मार्केटला जायचं असल्यानं मलाही खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळे मग तिथून आल्यावर स्वयंपाक करणं, बाहेरून आल्यावर खूप बोर होतं. तुम्हालाही असं होतं का मला नक्की सांगा. मॉर्निंगमध्ये जर बाहेर जायचं असेल ना तर खूप कंटाळा येतो मला, तिथून आल्यावर स्वयंपाक करायचं म्हटलं की नकोसं वाटतं, म्हणून मी आधीच करून घेतलेलं आहे. आज खूप लवकर, म्हणजे अगदी आता जवळजवळ 9-9:30 होत असतील, आता 9:30च्या दरम्यानचा हा टायमिंग आहे. तर मी इथे चपाती वगैरे बनवून घेत आहे आणि आता पुढे भाजी वगैरे बनवून घेणार आहे. तर छान अशा टम्म चपाती आपली फुगलेली आहे. तर या पद्धतीने बाहेर जायचं असेल तर या पद्धतीने मी स्वयंपाकाची तयारी आधी करून घेत असते, त्याच्यानंतर मग बाहेर जाते. तर रेडी वगैरे होऊन गेली आणि सगळं आवरून घेतलेलं आहे. म्हटलं चला पहिले आवरून घेतल्यावर बाहेर गेलं ना मग बरं असतं, कारण मग जवळच मार्केट आहे, पण तरीही लेट होतंच. आपण काही वस्तू वगैरे आणायच्या आहेत तर त्याच्यामुळे मग लेट होत असतं. मग सकाळी आवरून घेतलं स्वयंपाक आणि सतीश त्यांना ड्युटीला जायचं असतं. मग आल्यावर आपण एवढं घेऊन येतो, चालून फिरून येतो, मग खूप कंटाळा येतो घ्यायला. मग त्याच्यामुळे म्हणून आवरून घेतलं आधी सगळं. पण आज भाजी काय बनवली होती तेही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पण आधी तुम्हाला बाहेर जाण्याचा व्हिडिओ दाखवून दिला. पण म्हटलं आज छान अशी भाजी करणार होती, पालकची भाजी. अगदी साधी सिंपल आहे. आपण अगदी म्हणजे आपल्याला खूप घाई असेल आणि टिफिनसाठी वगैरे सिंपल अशी भाजी बनवायची असेल ना, तर आता मी इथे थोडंसं इथे लसूण टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर म्हणजे लसणाची पेस्ट बनवून घेतली होती, ती टाकून घेतली, तेल टाकून घेतलं, थोडंसं जिरं, लसणाची पेस्ट, त्याच्यानंतर टोमॅटो कट करून घेतला होता 1 ते 2, आणि पालक छान निवडून कट करून घेतली होती, स्वच्छ धुवून घेणार आहे. टोमॅटो टाकून घेतले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इथे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे 1 ते 1.5 चमचा. त्याच्यात हळद टाकली, थोडीशी धणा पावडर टाकून घेतलेली आहे. आता मिक्स करून घेणार आहे. आणि इतकी टेस्टी आणि छान अशी लागते ना, चविष्ट अशी भाजी, सिंपल लागते, खूप छान लागते. तुम्ही लंच बॉक्समध्ये देऊ शकता. अगदी कोरडी बनवून घ्यायची तिला, सार वगैरे नाही बनवायचा. आणि ग्रेव्ही जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही बनवू शकता. तीही सिंपल अशी ग्रेव्ही, याच्यामध्येच तुम्हाला पाणी टाकायचं, किती ग्रेव्ही हवी आहे, किती सार हवा आहे त्यानुसार पाणी घ्यायचं आहे, तर तीही छान लागते अगदी. पण अशी कोरडी जर बनवायची असेल तर अशा पद्धतीने बनवा. पालक टाकून द्यायचं, थोडंसं चवीनुसार मीठ थोडंसं टाकायचं, हिरवी भाजीतही मिठाचं प्रमाण असतं. आणि खूप छान अशी कोरडी शिजवून घ्यायची आहे. खूप मस्त आणि टेस्टी अशी भाजी लागते ती. गरमागरम चपाती भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता तुम्ही तिला. त्याच्यानंतर मग आता इथे कुकरमध्ये मी इथे डाळ बनवून घेणार आहे. म्हणजे कांदा डाळ बनवणार आहे. म्हणजे कांदा म्हणजे ग्रीन ओनियनची भाजी, कांद्याची पात असते ना आपली, कांद्याची पात आणि तुरीच्या डाळीची भाजी बनवून घेत आहे कुकरमध्ये. झटपट तयार होते ती. बाहेरून आल्यावर अशा पद्धतीने झटपट मी इथे कुकर लावून घेतलेला आहे भाजीचा. तर म्हणजे इथे आता कांदा टाकून घेतला, जिरं टाकून घेतलं, टोमॅटो टाकून घेतलेला आहे, छानपैकी परतून घेतलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे, तीसुद्धा सिंपलच आहे, खूप छान लागते इथे. आणि डाळ कांद्याची भाजी म्हणतो आपण इथे, कांद्याची पात आणि डाळ त्याची भाजी बनवून घेतलेली आहे. खूप टेस्टी झाली होती आणि भाकरीसोबत अगदीच छान मस्त लागते खाण्यासाठी. त्याच्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 ते 1.5 चमचा गरम मसाला आणि 2 ते 3 चमचे मी इथे धणा पावडर टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली आहे. सगळं मिक्स करून घेतलं आहे. तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली होती, अगदी थोडीशी घेतलेली आहे छोटी वाटी भरून. त्याच्यानंतर ती स्वच्छ धुतलेली डाळही टाकून घेतली, पाणी टाकून घेतलं, थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कांद्याची पात जी होती ती छानपैकी निवडून कट करून घेतलेला होता, स्वच्छ धुवून घेतला आणि तो नितरून याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे धुतल्यानंतर. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कुकरमध्ये तुम्ही जर भाजी बनवा ना, अगदी झटपट रेडी होते. असं बाहेरून कुठे आल्यावर किंवा बाहेर जायचं असेल, तुम्हाला घरात झटपट आता उशीरच झाला आहे गड्या, तर त्या टायमाला नक्कीच तुम्ही कोणतीही भाजी कुकरमध्ये इझी पद्धतीने लावू शकता, अगदी छान अशी होऊन जाते. त्याच्यानंतर उद्या श्राद्ध आहे, त्याच्यासाठी मी श्राद्ध पक्ष चालू आहे आता पितृपक्ष, तर त्याच्यासाठी मी ते भाज्या घ्यायला गेले होते. तर अशा पद्धतीने भाज्या घेऊन आलेले आहे आणि श्राद्धाच्या पहिल्या दिवशी मी त्याच्या प्रिपरेशन कशी करून ठेवते हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर मी दरवर्षीच अशा पद्धतीने हे बघा सगळ्या भाज्या जे मिक्स भाजी बनवतात ना तर ती वेगवेगळे भेटत असते, म्हणून मी ते घेऊन येते आणि सगळं अशा पद्धतीने कट वगैरे ज्या भाज्या कट करता येतील आजच्या दिवशी त्या कट करून ठेवते आणि बाकीच्या ज्या नेक्स्ट डेज कापता येतील आपल्याला टायमावरच तशा पद्धतीने त्या कॅरीबॅगमध्ये ठेवून देत असते. सगळं साफ करून ठेवते, म्हणजे इझी तयार असल्यानं सगळं तो खूप सगळा स्वयंपाक असतो तो छान पद्धतीने अगदी तयार होतो हा स्वयंपाक. तर अशा पद्धतीने सगळं करून ठेवलेलं आहे मी इथे.
तर हे बघा मंडळी सगळेजण, तर मी अशा पद्धतीने इथे तयारी करून ठेवत असते. तर म्हणजे सकाळी सगळं आपल्याला थोडं इझी पडतं सगळं स्वयंपाक बनवायला. तर हे बघा सगळा असा पसारा झालेला आहे आणि तो सुद्धा साफ करायचा आहे. त्याच्यासाठी आदल्या दिवशी अशा पद्धतीने तयारी करून ठेवली ना तर सगळं लवकर होत असतं.
वाराच्या दिवशी असो किंवा असं श्राद्ध पक्ष असो, अशा पद्धतीने पहिल्या दिवशी तयारी करून ठेवायची, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला झटपट असं सगळा एवढा स्वयंपाक करायला जास्त टाईम म्हणजे तेवढा टाईम आपला वाचत असतो आणि लवकर होत असतं. तुम्ही कोणत्या पद्धतीने तयारी वगैरे करता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि पुढचा व्लॉग आपला लवकरच येत आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. शेवट.